आपल्या वडिलांच्या आठवणीमध्ये व्याकुळ झालेल्या एका कवयित्रीच्या मनातील हृदयस्पर्शी शब्द. बाबा, गणपती येणार आहेत आणि तुम्ही अजूनही मला सांगितले नाही मखर बनवायला, कलर पेपर आणायला, गोंद बनवायला, कागदी फुलं पानं कशी बनवायची ह्याची ट्रेनिंग माझ्या मुलांना नाही का देणार तुम्ही बाबा? लाल गुलाबी फुलं आणि हिरवी पानं असणाऱ्या फुलांच्या अर्धवर्तुळाकार मखरात आपला बाप्पा बसायचा. माझ्या जन्माआधीपासूनच तो केशरी रंगाचा होता आणि शेवटपर्यंत तो केशरीच आणला तुम्ही. फार लवकर पाठवायच्या ना माझ्या आरत्या बाबा. पुरणाचे मोदक, पारिजातकाच्या, चमेलीच्या, जास्वंदीच्या फुलांचे हार, दुर्वांचे हार. आजही तो पारिजातक रोज रस्त्यात भेटतो मला. त्या फुलांमध्ये मला तुम्ही भेटता. तुमची आवडती फुलं, तुमचंही आयुष्य तसंच होतं माझ्यासाठी. माझा पारिजात होता तुम्ही. थोडा सहवास मिळाला पण माझं आयुष्य सुगंधित करून गेलात तुम्ही, तेही गणपतीतच. लोक म्हणतात भूतकाळ विसरायला शिक. काय काय विसरू बाबा? माझ्या प्रत्येक दिसण्या, बोलण्यात, वागण्यात तुम्ही दिसता मला. वर्गात फळ्यावर लिहिताना माझा खडू धरलेला हात तुमचाच असतो. मुलांना घडवण्याची धडपड तुमचीच असते. शिस्तीमधून असणारी काळजी, प्रेम हे तुम्हीच मला बहाल केलेली देणगी आहे. तुम्हाला सोडून जगण्याचा विचार न करणारी मी कशी जगले हे आजही कळत नाही. नवीन पालवी फुटताना जुनं पान स्वतःची जागा अलगद सोडतं, तसंच सोडून गेलात तुम्ही. तुमची खूप खूप आठवण येत असते बाबा. निकिता, धन्यवाद.